पंढरपूरमध्ये येत असताना रस्त्याने देखील वारकऱ्यांची मांदियाळी दिसत होती सगळीकडे दिंडिया पालख्या एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं निळोबा राहायच्या पालखीचं दर्शनही झालं त्या पालखीत चाललोही चालायचंही चा योग आला संधी दिली आणि आता इथं आल्यानंतर पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत इथं सर्व सोयी सुविधांचा आता आढावा आम्ही घेतो आहे पण येत असताना बघितलं स्वच्छता खूप चांगली आहे आपण बैठक देखील घेतली घेतल्या बैठका घेतल्यात आणि आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्यात त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी आहे दुप्पट केलेली आहे आपण स्वच्छतेसाठी दुप्पट केली आहे मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत स्नानगृह आपण केलेले आहेत त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे तिकडची व्यवस्था मी पाहतो हो आहे आणि पाण्याचं आपण पाहिलं आता वाटप केलं पाणी बिसलेरी पाणी एक ज्यूस त्यांना मँगो ज्यूस पंधरा लाख वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल त्याचबरोबर कोणाची तब्येत खराब झाली वारकऱ्या जिथं त्याला आय सी यू केलेला आहे त्या आय सी यूमध्ये तेंच त्यांची त्या त्यांचा उपचार आहे आरोग्य शिबीर चार ठिकाणी आपण केलेत दरवर्षी तानाजीरावांचं आरोग्य विभाग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हे करतं आणि यामध्ये सगळे म्हणजे आता आरोग्य विभाग ग्राम विकास आणि संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागडुजी त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले आणि इथं कुठंही यावर्षी कुठंही काही कमतरता होऊ नये वारकरे आपलं जे आहेत त्यांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी यावर्षी आपण घेतलेली आहे त्याचं नियोजन काय आहे तेही मी आता आढावा घेतो आहे वारकऱ्याने यावर्षी दिंडीला आपण दोन वीस हजार रुपये तेही आपण दिलेले आहेत अनुदान तेही त्याचाही ते निर्णय घेतला आणि मला वाटतं ते जमा झाले वारकरी